नमस्कार, मी ऋषिकेश आहे. शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओचा आपला मुद्दा असणार आहे की राज्यात पुढील काही दिवस राज्यात पावसाचा प्रभाव हा कसा राहील व राज्यात पाऊस कधी उघडणार आहे. आणि एक दुसरी गोष्ट अशी आहे की एक चक्राकार स्थिती ही राज्यात आपल्याला येताना ह्या मॉडेलांनी दाखवली आहे, तिचा प्रभाव हा कितपत कोणत्या भागात कसा राहील, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे संपूर्ण मुद्दे व संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सध्या बघायला गेले 2-3 दिवस राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसत आहे. खास करून विचार करायला गेलं तर मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भाचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, अनेक ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी झाली. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालं. जितका पाऊस फायदेशीर ठरला तितकाच पाऊस हा नुकसानकारक देखील ठरला. अजून देखील राज्यात पावसाचा कालावधी हा दीर्घकाळ असणार आहे. अजून देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. आज आणि उद्या, त्याचबरोबर म्हणजे येते 4 ते 5 दिवस आपल्याला मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मोठाले पाऊस झालेले दिसणार आहे. आता बघायला गेलं तर राज्यात पाऊस उघडणार कधी आहे हे देखील आपण जाणून घेणार आहे. पण त्याच्या अगोदर एक गोष्ट अशी जाणून घ्या की परतीच्या पावसाचा जो प्रभाव असणार आहे तो राज्यात अजून किती दिवस असणार आहे. सध्या बघायला गेलं तर राजस्थानच्या अनेक भागांमधून आपल्याला मान्सून माघारी फिरताना दिसत आहे. त्याचबरोबर पंजाब, त्याच्या हरियाणा या काही राज्यांच्या भागांमधून देखील आपल्याला मान्सून माघारी फिरताना दिसला आहे. आता मान्सूनची माघार ही आपल्याला जलद गतीने होताना दिसत आहे, पण तिचा कितपत प्रभाव हा आपल्याला राज्यावर राहतो हे देखील बघणार आहे, कारण की पाऊस हा राज्यात पडतच आहे. आता जो मराठवाडा आणि विदर्भाचा विचार करायला गेला तर इथला शेतकरी हा आपल्याला पावसाला कंटाळलेला दिसत आहे. आता एका शेतकरी मित्राची कमेंट आपल्याला अशी आली होती की तुम्ही जे काय आहे ते सांगा की पाऊस उघडणारच नाही. आता असं थोडी आहे की पाऊस उघडणार नाही. मान्सूनचा एक कालावधी असतो, त्या कालावधीनंतर नक्कीच मान्सून माघारी घेत असतो. परंतु जर त्यात काही अडचणी येत असेल, आता बंगालच्या उपसागरात जर कमी दाब तयार व्हायचे बंद झाले तर परतीच्या मान्सूनला कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही आणि सध्या तीच परिस्थिती आपल्याला दिसते. आणि जोपर्यंत परतीचा मान्सून माघारी फिरतोय त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरात आपल्याला एक चक्राकार स्थिती तयार झालेली दिसेल 28 तारखेला. आता ती चक्राकार स्थिती ही राज्यात कोणत्या भागांमध्ये कितपत प्रभाव टाकते हे देखील आपल्याला बघणं गरजेचं असणार आहे. सध्या तरी तिचा प्रभाव हा आपल्याला मध्य महाराष्ट्र, सॉरी माफ करा, मध्य भारत, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे काही भाग असतील, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा काही पट्टा असेल, त्याचबरोबर उत्तर कोकणातला जो पट्टा असेल म्हणजे पालघर वगैरे ह्या भागांमध्ये आपल्याला त्याचा आता प्रभाव पडताना दिसत आहे. जर ही चक्राकार स्थिती जर राज्यात म्हणजे आपल्या मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या जर भागांमध्ये म्हणजे ह्या भागांमध्ये जर आली तर ही चक्राकार स्थिती ही म्हणजे ह्यो जो डिप्रेशन असणार आहे, हे जे कमी दाब असणार आहे, अक्षरशः थैमान घालणार आहे. अक्षरशः हे हातातोंडाशी आलेलं शेतकऱ्यांचं पीक खाऊ शकतं. त्याच्यामुळे आता ही कितपत प्रभाव टाकतं हे देखील बघणं गरजेचं असणार आहे. आणि विचार करायला बघायला गेलं तर सप्टेंबर महिना संपूर्ण पावसाचा असणार आहे हे देखील जाणून घ्या. फक्त आपल्याला 19-20 तारखेला मराठवाड्याच्या काही भागांमध्ये थोडी का होईना उघडीक दिसेल. त्याच्यानंतर 22-23 तारखेपासून पुन्हा मोठ्याने पाऊस आहे मराठवाड्यात, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, विदर्भाच्या भागातून आपल्याला 26 तारखेला पाऊस कमी होताना दिसेल. त्याच्या अगोदर आपल्याला राज्यात कोणत्याही प्रकारे पावसाची उघडीप दिसणार नाहीये. आता विषय असा आहे की शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन कसं लावायचं, कारण की सप्टेंबर महिन्याचा विषय असा असतो की सप्टेंबर महिन्यात आपल्याला नेमकी सोयाबीन काढायला येतं. आता एक गोष्ट अशी सांगतो का, हे देखा, हे बघा, ह्यो पाऊस हा आपल्याला दुपारनंतर मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट करून पडत असतो. दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होतं, हवेत उष्णता वाढते आणि त्याच्यानंतर राज्यात पाऊस पडत असतो. आता विषय काय, कामाचं नियोजन असं लावा की दुपारच्या अगोदर जो काय आपलं शेतीतली कामं असतील ती आटपून घेत चला. दुपारच्या अगोदर ते सोयाबीन काढून घेत जा, 2 मजदूर जास्त लावा, पण जे आपलं पीक आपण कष्टाने जे पिकवले त्याचं वाया जाऊन देऊ नका, कारण की निसर्ग आपल्याला तितका साथ देत नाहीये. आता महाराष्ट्रात तर पाऊस उघडणार नाही हे तर मी क्लिअर बोललो आहे. हे जो मॉडेल मी जो अंदाज सांगतो तो मॉडेलचा अभ्यास करतो आणि अभ्यास केल्याच्या नंतर आपल्या शेतकऱ्यांशी शेअर करीत असतो, तो काय उघडणार नाही. त्याच्यामुळे दुपारच्या अगोदर जे काय आपली कामे असतील शेतीतली ती उरका, कारण की दुपारनंतर काय मेघगर्जना, विजांचा कडकडाट म्हणजे आपल्याला धोका देखील तितकाच आहे, शेताला देखील धोका आहे, आपल्याला देखील धोका आहे. त्याच्यामुळे दुपारच्या अगोदर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की दुपारच्या अगोदर आपल्याला आपली शेतीतली कामं उरका, दुपारच्या अगोदर 2 मजदूर जास्त लावा, सोयाबीन वगैरे काढून घ्या, आपलं मस्तपैकी त्याची वळे विळे रचून घ्या, कारण की हा पाऊस राज्यात आपल्याला सर्वदूर उघडणार नाही, म्हणजे आपली जी कामं आपण रेग्युलर पद्धतीने करता येईल असा उघडणार नाही तो पाऊस असतो. ऑक्टोबर महिन्यात आपल्याला दुसऱ्या आठवड्यामध्ये पावसाचा प्रभाव कमी झालेला दिसेल. त्याच्या अगोदर आपल्याला राज्यात भाग बदलत अनेक ठिकाणी जोरदार तर मोठ्याने पाऊस हे पडताना दिसणारच आहे. धन्यवाद. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना एवढीच माहिती द्यायची होती. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.